पाथर्डी पोलीस स्टेशनमधील कार्यरत 2 पोलीस कर्मचाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली असून गुन्हा नोंदवण्यात आलाय. हॉटेल रात्री 10 नंतर सुरू असल्यामुळे तेथे गोंधळ असतो, यामुळे कारवाई करावी लागेल असा पोलिसी धाक दाखवत फिल्मी स्टाईल अटकेतील आरोपीच्या माध्यमातून 1500 रुपये लाच स्वीकारली. मात्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा सापळा असल्याचं लक्षात येताच लाचेची रक्कम दुसऱ्या एका पोलिसाकडे दिली. यावेळी दुसऱ्या पोलिसानं लाचेच्या रकमेसह पळून जाऊन पुरावा नष्ट केला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये 2 पोलीस कर्मचाऱ्यांसह पोस्को कायद्याअंतर्गत अटक असलेल्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे 2च दिवसांपूर्वी पाथर्डी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी पदभार स्वीकारला असून या घटनेनं पोलीस प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. या कारवाईमध्ये पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण सुखदेव पोटे वय 35, राहणार तारकेश्वर कॉलनी पाथर्डी, पोलीस नाईक रामदास जयराम सोनवणे घोडेगाव तालुका नेवासा आणि पोलीस कोठडीतील आरोपी राहुल शिवाजी साबळे वय 22, राहणार शिक्षक कॉलनी माळी बाभुळगाव आदींचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाथर्डी शहरालगत असलेले एक हॉटेल रात्री 10 नंतर चालू असते आणि त्यावर गोंधळ होतो म्हणून कारवाई करावी लागेल असं पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण सुखदेव पोटे यांनी सांगून हॉटेलवर कारवाई करायची नसेल तर मासिक 2000 रुपये हप्ता द्यावा लागेल असा हॉटेल मालकाला दम दिल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल झाली होती. या तक्रारीची पडताळणी करण्यात आल्यानंतर तक्रारदार यांच्याकडून तडजोडीअंती 1500 रुपये हप्ता म्हणून लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याचं मान्य केलं होतं. आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल पोटे याच्याशी संपर्क केला असता पाथर्डी पोलीस ठाण्यातील पोस्को कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपीच्या वैद्यकीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आल्याचं सांगितलं. त्यामुळे पोटे यानं तक्रारदारांना उपजिल्हा रुग्णालयात बोलवून अटकेतील आरोपी राहुल शिवाजी साबळे याच्याशी चर्चा करून त्याच्याकडे लाचेची रक्कम 1500 रुपये देण्यास सांगितलं. सदरची रक्कम ही लाचेची रक्कम माहिती असतानाही ती घेण्यास नकार न देता साबळे यानं ती स्वीकारली आणि दुचाकीवरून पोलीस कॉन्स्टेबल पोटे याच्यासोबत पोलीस ठाण्याकडे जात असताना रस्त्यावर चहा टपरीजवळ आरोपी लोकसेवक पोलीस नाईक रामदास सोनवणे याच्याकडे सुपूर्द केली. दरम्यान पथकाचा सापळा लक्षात येताच पोलीस नाईक सोनवणे यानं लाचेची रकमेसह पळून जाऊन पुरावा नष्ट केला. लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण पोटे याला ताब्यात घेतलं असून त्याचा मोबाईल आणि अटकेतील आरोपीचा शर्ट आणि पॅन्ट असा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई नाशिकचे पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर यांच्यासह पोलीस निरीक्षक Alhat, police head constable Deepak Pawar, police constable Sanjay Thakare, चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांच्या पथकानं केली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.